काल घरून ऑफिसला यायला निघालो होतो, पण अर्ध्या रस्त्यात पावसाला सुरुवात झाली म्हणून गाडी बाजूला घेतली. बाजूलाच एक चहा नाश्त्याचं हॉटेल होतं. पावसाचा जोर वाढला म्हणून म्हटलं तर कॉफी घ्यावी. तितक्यात एक बाई माझ्या समोरच्याच, म्हणजे अगदी समोरच्याच टेबलला येऊन बसली. तिचा कदाचित तिच्या नवऱ्यासोबत कॉल सुरू असावा. "असं कसं करता हो तुम्ही? वस्तू जिथले तिथे ठेवल्या ना की सापडतात. असेलच तिथे कुठेतरी तुमचं पाकिट. नाही कुठे जाणार. बरं, मला ऑफिसला जायला उशीर झालाय, त्यामुळं मी नाश्ता नाही बनवून ठेवला आज. बाहेरून काहीतरी मागवा आणि खा." असं बोलून तिनं फोन खाली ठेवला. एक चहा मागवला. मी समोरच बसलो असल्यानं हे सगळं मला दिसत होतं. त्या बाईचं वय साधारण 30 ते 35 असावं. त्यानंतर चहा आला आणि तिनं तिच्या बॅगमधून एक सिगारेटचं पाकिट काढलं आणि प्रत्येक चहाच्या घोटासोबत ती सिगारेटचे कश ओढू लागली. तोच 20-25 वयाचे काही तरुण तरुणी तिथं आले. त्यातल्या पोरींनी सुद्धा सेम अशाच प्रकारे सिगारेट ओढायला सुरुवात केली. त्या चहाच्या दुकानात अर्ध्या तासाच्या काळात मी किमान 5 ते 6 महिलांना सिगारेट ओढताना पाहिलं आणि म्हटलं, हे इतकं प्रमाण नव्हतं राव. म्हणजे सिगारेट फक्त उच्चभ्रू महिलांपुरतीच मर्यादित व्यसन होतं, पण अचानक याच्यात सामान्य घरातल्या महिला आणि पोरी कशा काय ओढल्या गेल्या असतील? म्हणून त्याचंच उत्तर शोधण्याचा मी प्रयत्न करू लागलो. त्यातून जी काही धक्कादायक माहिती माझ्या समोर आली, म्हणलं आज तुमच्याशी शेअर करावी. म्हणूनच आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की महिलांमध्ये सिगारेट ओढण्याचं प्रमाण नेमकं का बरं वाढलंय. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. तर धूम्रपान किंवा मद्यपान या सवयी प्रामुख्यानं पुरुषांमध्ये जास्त प्रमाणात आढळतात. ही समजूत आता पूर्णतः चुकीची ठरू लागली. म्हणजे सिगारेट ओढणं ही एक अशी सवय आहे की जी सुटणं फार कठीण आहे. व्यसनमुक्ती केंद्रातील निरीक्षणानुसार व्यसनाधीन महिला या पुरुषांच्या तुलनेत अधिक धूम्रपान करत असल्याचं आता समोर आलं आहे आणि हे धक्कादायक आहे. म्हणजे महिलांमध्ये धूम्रपान करण्याचं प्रमाण वाढण्यामागं नेमकी कोणती कारणं आहेत याचा अभ्यास करताना आम्हाला अनेक गोष्टी नजरेस आल्या. त्यानुसार या गोष्टींमध्ये अनेक सामाजिक, मानसिक व व्यावसायिक कारणं जबाबदार आहेत असं समजलं. आता त्यापैकी काही प्रमुख कारणं आपण जाणून घेऊयात. म्हणजे सगळ्यात पहिलं कारण आहे समानतेचा आग्रह आणि स्वातंत्र्य. म्हणजे आजकाल स्त्रियांमध्ये साक्षरतेचं प्रमाण वाढल्यामुळे समानतेसंदर्भात त्यांच्यामध्ये चांगलं प्रबोधन झालं आहे. त्यामुळे अशा पद्धतीचा समानतेचा आग्रह करताना काही वेळा त्या पुरुषांसारखी जीवनशैली स्वीकारण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे पुरुषांसारखं बिनधास्त राहणं, कपडे घालणं, त्यांच्या सवयी आत्मसात करणं. मग त्यात हे व्यसन सुद्धा आलंच. पुरुषांसारखी बोल्ड पर्सनॅलिटी असावी असा देखील त्यांचा आग्रह वाढू लागला. पुढे जाऊन धूम्रपान करणं हे बोल्ड पर्सनॅलिटी असण्याचं प्रतीक मानलं जाऊ लागलं. त्यामुळे देखील स्त्रिया धूम्रपान करू लागल्या. त्यानंतर दुसरा मुद्दा आणि दुसरं कारण आहे ते म्हणजे तणाव आणि मानसिक दबाव.
या कारणामुळं वर्किंग प्रोफेशनवाल्या प्रौढ स्त्रिया व्यसनाच्या आहारी जातात. उदाहरणार्थ मागाशी चहा पिताना जी सिगारेट ओढणारी स्त्री होती ती. म्हणजे आजकाल स्त्रिया नक्कीच कर्तृत्ववान झाल्यात, पण याच वेळी करिअर, एकाच वेळी कौटुंबिक जबाबदाऱ्या, आर्थिक स्वतंत्रता या सगळ्यामुळे तणाव वाढतो. म्हणून काही महिला तणाव दूर करण्यासाठी धूम्रपानाचा आधार घेतात. त्यानंतर पुढचं कारण आहे ते म्हणजे माध्यमांचा प्रभाव. मंडळी, तुम्ही सध्याचे पिक्चर, वेब सिरीज, अगदीच काय तर जाहिराती बघा. यामध्ये धूम्रपान करणाऱ्या स्त्रियांना स्टायलिश, पॉश किंवा असं स्वतंत्र दाखवलं जातं. यामुळे विशेषतः तरुणींमध्ये धूम्रपानाची आकर्षक प्रतिमा तयार होते. परिणामी धूम्रपान करण्याकडे त्यांचं आकर्षण वाढतं आणि ते सिगारेट ओढू लागतात. त्यानंतर पुढचं कारण आहे ते म्हणजे सोशल सर्कलचा प्रभाव. म्हणजे आपण नेहमी म्हणतो की संगत महत्वाची, कारण आपण ज्यांच्यासोबत असतो त्यांच्यासारखे बनत असतो. बऱ्यापैकी महिला किंवा मुली या मित्रमैत्रिणींच्या ग्रुपमध्ये धूम्रपान करणाऱ्या लोकांमुळे त्याकडे वळत असतात. कधी कधी तर आपण ग्रुपमध्ये मिस होऊ नये, आपणच वेगळे दिसू नये या भीतीनेही काही महिला जोर जबरदस्तीपणे या सवयी अंगीकारतात. त्यानंतर पुढचं कारण आहे तंबाखू कंपन्यांचं टार्गेटेड मार्केटिंग. म्हणजे काही तंबाखू ब्रँड्सनी महिलांसाठी खास पॅकिंग, फ्लेवर व जाहिराती केल्या आहेत. त्यातले स्लिम, लाईट, मेंटॉल असे काही प्रकार महिलांना आकर्षित करतात. त्यामुळे सुद्धा महिलांना धूम्रपानाची सवय लागून जाते. पुढचं कारण आहे शहरांमध्ये राहणाऱ्या महिलांची बदललेली जीवनशैली. एकूणच बघायला गेलं तर शहरांमध्ये राहणाऱ्या महिलांना अधिक स्वातंत्र्य आणि खुलं वातावरण असतं. त्यामुळे नव्या गोष्टींना एक्सप्लोर करण्याची संधी जास्त मिळते. एकूणच सध्या कामाचा वाढता ताण कमी करण्यासाठी उच्चभ्रू घरातील महिलांमध्ये धूम्रपानाचं प्रमाण वाढत आहे. तसेच we R equal ही संकल्पना रुजत असल्यानं देखील चहाच्या टपऱ्यांवर देखील पुरुषांबरोबर महिला सुद्धा उघड्यावर बिनदिक्कतपणे धूम्रपान करताना दिसतात. आता ही बाब सध्या सर्वसामान्य झाली आहे, कारण कॉर्पोरेट जगतातील महिलांना मिळणारा गलेगट्ट पगार आणि सुखविलासी जीवन जगण्याची सवय यामुळे 14 ते 12 तास कामात झोकून त्या देत असतात. त्यामुळे कामाचा ताण घालवण्यासाठी धूम्रपान यासारख्या गोष्टींचं त्यांना व्यसन लागतं. कामाचा ताण घालवण्यासाठी किंवा ग्रुपमध्ये फिट होण्यासाठी धूम्रपान केलं जातं. मोठ्या पदावर काम करणाऱ्या महिलांमध्ये घरची जबाबदारी असते, कामाचा ताण असतो, यामुळे धूम्रपान करण्याचं प्रमाण त्यांच्यामध्ये वाढतंय. यासोबतच धूम्रपान किंवा मद्यपान करणाऱ्या महिला केवळ मोठ्या शहरांमध्ये आढळतात ही समजूत सुद्धा चुकीची ठरते, कारण ग्रामीण आणि निमशहरी भागात सुद्धा राहणाऱ्या महिलांमध्ये मिशेरीचं प्रमाण अधिक आहे. महिला गुटखा, तंबाखू, सिगरेट अशा अनेक प्रकारांच्या माध्यमांमधून तंबाखूचं सेवन करतायत. यामध्ये गुटखा, पान मसाला या पदार्थांचं सेवन करणाऱ्या महिलांचं सुद्धा तितक्याच प्रमाणात प्रमाण अधिक आहे. पण एकूणच या व्यतिरिक्त अजून कोणती कारणं तुम्हाला वाटतात ज्यामुळे महिलांमध्ये सिगारेट पिण्याचं, धूम्रपान करण्याचं, एकूणच मद्यपान करण्याचं व्यसन हे वाढत चाललेलं आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अर्थातच हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण तरीसुद्धा यामुळे होणारे परिणाम हे फार भयंकर आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.